तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधींची चोवीस एप्रिलला सोलापुरात जाहीर सभा.
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सन्माननीय सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार माननीय
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून ठिकठिकाणी इंडिया आघाडीच्या स्टार प्रचारकांच्या तोफा धडाडू लागल्या. काँग्रेस नेते राहुल गांधी हे देखील जाहीर सभा घेऊन आघाडीच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचं आवाहन करत आहेत. दरम्यान सोलापूर इथे देखील काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ चोवीस एप्रिल रोजी राहुल गांधी यांची जाहीर सभा पार पडणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी येत्या सात मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. ही सभा बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सोलापुरातील मरियाई चौकातील एक्झिबिशन ग्राउंड इथे दुपारी तीन वाजता पार पडणार असल्याची माहिती निवडणूक प्रमुख प्रकाश एलगुलवार, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे आणि काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी दिली आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे आणि भाजपचे राम सातपुते यांची लढत चुरशीची होत आहे. सध्या प्रणिती शिंदे या गावभेट दौरे करून मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा वेग वाढला असून मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान शिंदे यांच्या प्रचारासाठी नुकतेच काँग्रेसचे माजी मंत्री सतेज पाटील आणि अमित देशमुख यांच्या जाहीर सभा पार पडल्या.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
त्यानंतर राहुल गांधी देखील आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेणार.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी ताईंचं स्वागत करायचं आहे. आगतम, स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
तरी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने राहुल गांधी यांच्या सभेला उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले.
ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सबंध माळशिरस तालुका, मान फलटण, कोरेगाव.